बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. सलग तिसऱ्या दिवशी Kolhapur जिल्ह्याला मुसळधार पावसानं झोडपून काढलंय. यापूर्वी Kolhapur जिल्ह्याला महापुराचा वेढा पडून पंचगंगा नदीची पाणी पातळी अठ्ठेचाळीस फुटांवर गेली होती. पण पावसानं विश्रांती घेतल्यामुळं महापुराचा वेढा सैल झाला. पण गेल्या तीन दिवसात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळं पंचगंगेची पाणी पातळी तब्बल चौदा फुटानं वाढली आहे. आज संध्याकाळी राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगेची पाणी पातळी तीस फुटांवर गेली आहे. जिल्ह्यातील छत्तीस बंधारे पाण्याखाली गेले असून राधानगरी धरणाचे तीन स्वयंचलित दरवाजे खुले आहेत. त्यामधून पाच हजार सातशे चौऱ्याऐंशी क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. अजूनही दोन दिवस Kolhapur सह संपूर्ण महाराष्ट्रात मध्यम ते तीव्र स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे.
पंधरा जुलै ते दहा ऑगस्ट या दरम्यान झालेल्या पावसामुळे यावर्षी Kolhapur जिल्हा महापुराच्या विळख्यात होता. सुदैवानं पावसानं विश्रांती घेतली आणि mahapur ओसरला. त्यानंतर दहा पंधरा दिवस ऊन पावसाचा खेळ सुरू होता. पण गेल्या चार दिवसात महाराष्ट्रासह संपूर्ण देशात पावसानं हजेरी लावली आहे. गेले तीन दिवस Kolhapur जिल्ह्यात संततधार पाऊस सुरू आहे. आज सकाळपासूनच पावसाच्या जोरदार सरी कोसळत आहेत. गेल्या चोवीस तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी बत्तीस पूर्णांक नऊ मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सर्वाधिक म्हणजे ऐंशी पूर्णांक दोन मिलीमीटर पाऊस राधानगरी तालुक्यात झालाय. रविवारी रात्री सात वाजता पंचगंगेची राजाराम बंधाऱ्यावरील पाणी पातळी बावीस फूट सहा इंचावर होती. ती आज सायंकाळी सात वाजता एकतीस फुटावर गेली. रविवारी राधानगरी धरणाचे चार स्वयंचलित दरवाजे उघडले होते. आज सकाळी पावणे अकराच्या दरम्यान तीन क्रमांकाचा दरवाजा बंद झाला. मात्र तीन दरवाजातून सध्या पाच हजार सातशे चौऱ्याऐंशी क्युसेकनं पाण्याचा विसर्ग भोगावती नदीपात्रात सुरू आहे. तर काळम्मावाडी धरणातून दूधगंगा नदीपात्रात तीन हजार क्युसेक पाणी विसर्ग सुरू आहे. यावर्षीच्या पावसाळ्यात तिसऱ्यांदा पंचगंगा नदी पात्राबाहेर पडली आहे. पुन्हा एकदा नदीकाठावरील शेतात पाणी शिरल्यानं पिकं कुजण्याची भीती शेतकरी वर्गातून व्यक्त होतीये.